तर चला काही जस्ट घेतले फोन फिफ्टीन आर वन प्लसचा पन्नास हजार लावला चुना.
हा योच आहे ना, योच आहे ना, योच बाईला.
हे बिल कसा बघू आता, सेट करायचा फोनला. तुला काही जस्ट आलतो घरी, नाना त्यांची फ्रेश वगैरे झाल्या आणि बनवले पोपटी. अचानक प्लॅन ठरले वाटतं आणि मला नानाने कॉल केला. घरी बघा कसा काम. मागच्या वेळी तवरा या नव्हता, म्हणजे फर्स्ट टाइम गेली ती, ही प्रॉपर केली बघा, सेकंड टाइम आहे. मस्त केल्याची पानं वगैरे लावलं. अंडा
तेच तर तोरून बघा एक समोर.
हा
नाही नाही
जले. हा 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 हा. गाईज, कशा आहात तुम्ही? I hope सर्व माहीत असेल. तर आपल्या युट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. जस्ट आपली मॉर्निंग झालेली आहे अकरा वाजता आणि आज संडे, तर आज नाही कॉलेज नाही क्लास, आज मस्त घरीच बसायचा नुसता टाइमपास. आणि कॉलेज असला तरी पण आम्ही जात नाही, कारण कोण कॉलेजला येतच नाही. मी आणि राज आणि रुद्रा बस्ती असतो, तेजस पण येत नाही. आणि मस्त आज पप्पांनी सांगले गाडी धवायला, गाडी धुतले धुवले, सॉरी धुतले धुलता चाय साईडच्या मस्त चकाचक केले बघा. इथून तरी वापिस धूल बसते थोडीशी आणि इथून मस्त चकाचक केले बघा. आणि ह्यो अजून दोन झोपले बाबू. तर चला आता चाय पिऊन घ्या मस्तपैकी, थकले आता. तर चला चला गाईस, घेतले चाय, आता मस्त चाय पिते जरा बरा वाटेल बाबा. तर चला चाय पिऊन घ्या. चहा पिऊन झाले आणि मनू आले, हिचा काय हिचा आता ऐकता बघू, बोलले बाहेर बाहेर घेऊन चल. हिला तर जायचं कुत्र्याच्या पाठीमागे टाइमपास करायला. स्नो काय आता खेळायला मस्त, तिला आता बाहेर लागतं खेळायला. चला गाईज, अडीच वाजले आणि इथं ह्यांनी घेतले मटण आणि बघा दीड भाकर घेतले. बाहेर जेवण बघा कसं काम, मटण आणि भाकरी, दीड भाकर. आणि आपण घेतले खिचडी भात भाजी आणि वाटाण्याची भाजी ग्रेव्हीवाली. तर चला जेवता आपण, तर काय मच्छी खात नाही. तर चला चला काहीच दुपारचे अडीच वाजलेच, मस्त कपडे वगैरे रेसिंग मारून आल्या. हे बघा सर्व दादा भाव्या आता मस्त आता इथे रील्स शूट करता, मस्त क्लायमेट पण आहे. तर चला आता इथे रील्स शूट करू. तर चला आता हे गाड्यांवर बसला आता म्हणजे यांचा आता व्हिडिओ करायचे. तर चला चला काही तीन वाजले आणि मी भावेश आणि दादा चाललोय विजय सेल्सला. दादाला फोन घ्यायचा आणि भावेशला आवडला तर लगेच भावेश पण घेईल. तर चला आता जाऊया विजय सेल्स. चला काही जस्ट आलोय विजय सेल्समध्ये. तर बघूया ना कोणता फोन घ्यायचा. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. तर चला आणले काय झालं, डोल्यान घाण गेली का?
काहीतरी गेलो.
माझ्या डोल्यान घालून घाण गेले. तर चला आता जाऊ. चला गाईज विजय सेल्समध्ये आलोय आणि याला वन प्लसचा बघायचा आणि तुला तुला बी वन प्लस,
वन प्लस.
भाईला पण वन प्लस बघायचा. पावला काय पण येतं, लॅपटॉप, टी व्ही, वरती मिक्सर जाम मोठा. बघू आता याला काय घ्यायचा. तर चला काही जस्ट घेतले फोन फिफ्टीन आर वन प्लसचा.
हा, योच आहे ना? योच आहे ना? योच आहे बाईला.
पन्नास हजारा लावला चुना. हे बिल कसा बघू आता. सेट करायचा फोनला.
व्हिडिओ चालू आहे का अजून?
ब्लॉग चालू आहे.
आणि हे काय आहे?
ते बघू डब्बा दे.
ओ, कवर पण आहे त्या. म्हणजे कवर पण भेटला.
कवर असतं ना.
कवरचा पैसे वाचले.
कवर पण ब्लॅकच वाटतं. म्हणजे तो तो कलर घेतला तो कलरचा कवर आला असता.
ऐंशी वेटचा चार्जर आहे, कामच फिट.
बघला.
सिलिकॉनचा आहे ना ते? वन प्लस लोगो पण आहे.
नुसतेच पन्नास नाही दिलं. हा, नुसतंच पन्नास नाही दिलं.
हा, मोबाईल कुठे पण
ऐंशी वेटचा इथं कवर भेटले मस्त सिलिकॉनचा.
यो मोबाईल. अरे अरे, मी फक्त मोबाईल कुठे गेला?
मोबाईल झाला गायब.
कवर लाव, कवर लाव.
झाला काय कोणाचा?
आधी कवर लाव.
मला एक जे आता जेवण.
बरं, चांगली ओपनिंग झाली. नवीन घ्यायला लागला असं परत.
चला
झाला. हे बटन कसलं?
हे माइंड स्पेस ते सेट करावं लागेल. इकडे सेटिंग आहे, तिथं सेट करावं लागेल.
करा ना. म्हणजे फिंगरप्रिंट
नाही, हे वाला नाही, ते फक्त स्क्रीनवरचे डेटा आहे ना तो सेव्ह
हे हे
हा
करता येईल. हे काय सेव्ह सेट करायचं?
सायलेंट.
सतरामध्ये असा ऍक्शन बटन आहे.
सेट कर ना आता. हा,
सायलेंट आहे, स्क्रीनशॉट आहे, कॅमेरा, एवढं सगळं सेट करू शकता एका वेळेस एकच.
हे सायलेंट
सायलेंटच पाहिजे का?
सेट झाला.
झाला, सेट झाला. हो, बॅक कर आता. हां, झाला सायलेंट.
कसं काम
दाबून ठेवायचं वाटतं. हा, आता सायलेंट झाला.
गेला. चला.
चला मग
बिल बिल पण पाहिजे, बिल पाहिजे का?
मग तो ठेवायलाच लागेल.
आणि ते वॉरंटी कार्डचं काय?
तुला काय जस्ट घेतले फोन, लावला पन्नास हजाराला चुना. त्याचा लावला नाही माहिती, त्याचा जाम पहिल्यापासून फोन नव्हता घेतला होता एक, तो पण त्या दिवशी पाण्यामध्ये पडला, मग झाला खराब, म्हणून घेतले नवीन. चला आता जाऊ गाड गाडा सरकारच्या इथं जाऊ. तर चला काही जस्ट फोन घेऊन आलेलो, ते आपलं नंबर प्लेट बसवायची होती. आता गाडीला लायसन आले, भाईला लायसन आले. आता मस्त नंबर प्लेट बनव. नंबर प्लेट त्या दिवशीच दिली ती बनवायला. त्याला काय गाडीचा अख्खा लुकच चेंज झाले नंबर प्लेट लावले म्हणून. ती पहिली होती ती साधी होती, हे काला कलरचा या नव्हता. आता अख्खी नवीन बसवले तर एकदम भारी वाटतं गाडी एकदम. तर चला याला दारू सांगल्या पाठवायला, भूक लागली आता इथून काहीतरी घेता, पाणी पण घेता. पैसे पाठवलं का? तर चला आता दुकानातून घेता काहीतरी. चला गाईज वाजलेत पाच, जस्ट कपडे चेंज करून आता आम्ही चालल्या निलजामध्ये खेळायला. आधी पोरा पाठीमागत, पक्की आणि मी चालल्या. तर चला
चल ना. सोनार बनलाय. फुकटचं भेटलं म्हणजे किती पण.
मी नाही करत,
हा,
बस चल गाडीवर.
तीन वाजल्यापासून फोन करतोय यांना.
बैट जा रही क्या?
हाँ, इसलिए तो बोला गाड़ी रहेगा तो चल. गाड़ी का शॉर्ट गिर रहा है.
गोला खाता मी बघा नुसतं.
हो, उधर जा रहे हैं नीलजे में.
पक्या किती किती मॅच लावणार आहे
शंभर दोनशे.
पक्या शेटात जिंकल्यावरती गोला खातो
आताच का जिंकले नाही भाई.
आता नको. तर चला आता जाऊ. चला काही जस्ट आल्या निलजामध्ये नाही तर पोरायला लावले शंभर शंभर मॅच. चला आता बघू काय घेतले गोट्याने. तर चला काही याही घेतले फिल्डिंग, फिल्डिंग करू आता. पोरं आता मस्त सेट होतील. पाण्या का ओव्हर टाकणार का? ओव्हर टाकणार तर बघू कोण टाकतं पहिली ओव्हर तो टाकतं. हा तो टाकतो वाटतं तो. हम्म तिथून तितकं चक्कर. तर चला आता करू फिल्डिंग. चला गाईज एक मॅच जिंकल्या. किती भेटलं आपल्याला?
दोनशे.
तीनशे.
हा तीनशे तीनशे तीन जण होते ना. आता शंभर आले, दोनशे बाकी आहे.
तीन आहे बघा पोरा बघा. हा अजून अजून एक मॅच खेळू.
अजून एक लागलो मारला.
येऊन नेला आणि वाटतं सिक्स. भाई कसा काम कसा काम.
एक रन दिला ना भाऊ, तीन विकेट.
तर चला आता अजून एक जिंकल्यावरती लगेच छोटूचे चायनीज होणे, जाम पैसे जिंकू मग. किती? सहाशे.
सहाशे सहाशे नाही, पाचशे होतील, कारण एक टीम बाहेर गेली.
हा तर चला आता. तर चला काही जस्ट आल्या मॅच काय सांगू तुम्हाला, हारले एक. किती जिंकलो आपण?
शंभर.
शंभर जिंकलो. किती? तीनशे जिंकलेलो ना?
तीनशे जिंकलेलं, दोन
तीनशे जिंकलेलो, दोन मॅच हारलो. हे असं आमचा मेन बॉलर असतात, त्यांच्या बाई हारलो. तर आता आता जायचं फोनच्या शॉपमध्ये, तिथून घ्यायचा आहे फोन. तर चला, उद्या बी येणार आहे का?
हा मग रोज.
दररोज आता नवीन जुगार आहे का पैशांवर?
मग.
जिंकल्यावर डायरेक्ट तीनशे रुपये भेटतात.
तीन टीम येतात.
चला आता जाऊ. आता काही फोन पण घेतले, आता जाता मस्त घरी आणि मस्त फ्रेश होता भाई, पूर्ण माखले. तर चला, आपलं काही जस्ट आलो घरी, नाना आमच्या फ्रेश वगैरे झाले आणि बनवले पोपटी. अचानक प्लॅन ठरले वाटतं आणि मला नानाने कॉल केला. तरी बघा कसा काम आहे. मागच्या वेळी तवरा या नव्हता, म्हणजे फर्स्ट टाइम गेली ती, ही प्रॉपर केली बघा, सेकंड टाइम आहे. मस्त केल्याची पानं वगैरे लावलं तार. हे सगळं टकले करेन, मी let आल्या वाटतं. सगळं टाकले चिकन वगैरे. आग कुठे पेटवले? तिकडे पेटवले वाटतं. कसा काम आहे? तर आता तुम्हाला
लावायचे आपण मागच्या वेळी लावते ना.
हा. तर सगळं चिकन, सगळा पाला वगैरे सगळं टाकले का प्रॉपर? शिंगा विंगा सगळ्या?
मका, शेंगा, चिकन अजून तो पाला पण टाकतो.
रत्ताला आज काय नाही, कवा पण इथं पार्टी असतं. तर चला आता तुम्हाला ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आता जाल म्हणजे तिला शेक पण द्यायची. तर चला.
काय
तर घेतले जालाला शेक द्यायचे म्हणजे.
पाला ना,
हा, ही बाजूचा लाकडा लाव, म्हणजे आपल्याला नंतर हलवाला नको. हा नाही का, एकदा त्याही पेट धरला म्हणजे टेन्शन नाही राहणार.
ती टाक माग, हा तो पण टाक. साईड नीट ठेवते. हा, साईड नीट ठेव.
आणि तो खाली ठेव यायला, एवढा किती उचल.
काटत आहे त्याला ते तिथं या. ते लाकडांना का एक दोनच केला. हा, ती टाक खाली. येतो आता बस झाली. आता ती टाक ती.
मधील ठेवायची पोपटी.
टाक आता इथं मध्ये.
उलट ठेव.
हा मटका टाक.
नीट हा, असं उलट ठेव त्याला.
हात लाव, ह्यो हात लाव. हा, हो. आरामात.
त्याचा पोपटी इथंच पलटी वर.
आरामात ते.
एकटा खर्च करीन डबल सगळा तर ठीक करू.
हा, कमल इधर भी कमल खिलेगा फिर, समझा? हर जगह कमल खिलता है.
पहिला लावून घेतो व्यवस्थित.
हाँ.
खाली घे, तो ब्लॉक आहे.
नाही, नाही, बाजूच्या लाकडं
ब्लॉक कडक आहे ना.
ना, एकदम परफेक्ट होतो.
म्हणून तुला घेत चांगला ब्लॉक.
त्याला असेल नाही हॉटेलला.
नाही, एकदा खाली पेट धरली म्हणजे टेन्शन ना.
समजू.
आता माहीत रसाची माहिती झाली ना आता आम्हाला.
लाकडं लावायची आता.
लाकडाच्या
चला चारी साईडच्या लाकडा लावले, इतके लाकडा लागतात पोपटीसाठी.
तो जे
अजून तिथे अजून लाकडा तोडतात आता.
थांब रे जरासं.
मी नाही.
ऋतिक ती आहे ना अजून मागची ती.
डवल्याचेच असतात.
किती आहे ना ते जे?
वरना टाकू आपण अजून.
बस झाला जे.
अरे बघा, आवऱ्या काट्या लागतात कमी आहेत काय बाबा.
पाला चालू ठेव ना वरच्या.
पाल्याचा मारा चालू.
काट्याचं चार
काटे जाते ना.
अरे बापरे, मी काय मागच्या वेळी येऊन अजून लावायला लावलेलं माहिती आहे ना पाठी तुला असं वाटतं.
क. अरे रासच ना अजून आणून टाकू.
अरे टाकू मध्ये मध्ये.
मस्त टाकू तर ही आहे. लाव तुझी आजची.
जे पाला टाक अजून.
वरती मार थांब काठी का भाजी.
पाला टाक नाही.
टाक वरतून पूर्ण पॅक करायची.
टाक वरती. पाला रास अजून.
रास ना अजून रास लागेल. मधना टाक.
नाही ना पाला.
ते वरणा होतो.
चल
डिझेल लागेल ना?
घेतल्या तर पोपटी पेटवला.
नाही जास्त करू रे थोडं. आपण सिल्वर पण टाकले नाही. ते नाही काढली ना तशीच परत आगती जास्त.
लागली आता आग. आता झाले पोपटीला आता करीब करीब वीस पंचवीस मिनिटां होईल.
गेली का आंब्यावर जाते ना रे.
जाम पाला आणि जाम पाठी टाकल्या लवकर होईल.
आंबा खायला ते पण ना मग.
त्या पण पाला अजून तिथं फाटी अजून तोडतात. हे बघा पटक्यान आग धरली.
अजून नाही पेटले ना.
आग कवरे फास्ट धरली बघा.
तिकडे पण पेटले ना जरा जास्त वाटते.
पाईप झाला.
आवाज येतो तिकडे. आगे पाला टाक तो लाकूड झालं.
बरोबर डोका असतो रे तो नावाचा.
जाम आग लागली बाबा.
आपल्याला परत पाईपलाईन झाला. गरम पाणी येत होतं सकाळी. टाक टोपली पलटी मार.
कवरी आग पेटली बघा. तर होल पंचवीस मिनिटामध्ये लगेच दाखवतो तुम्हाला आतमध्ये कसं शिजले.
मग काही टाकायचं.
बाबा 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 जाम मग चला काय झाले पोपटी तयार. मस्त कोलसा झाले बघा सगळे लाकडांचा. एकदम बेकार आग लागते. त्याला उचलायची. फार पटापट.
दूर निघता मस्त मटकांच्या.
पाला बघ जसा तसाच राहिले.
ते झाली पोपटी एकदम रेडी.
थांब थांब थांब.
लाल तार खोलो.
थांब जरा, माझा गलत.
ए
नाही नको राहू दे.
अरे हा फाड इतना नको तार.
जा, थांब.
निघाल हे.
ए हात नाही लावत असता रे.
घ्या मी हातावर दाखवतो. मगच बसून दाखवतो. ती तार तिकडे टाक बाई, तार तिकडे टाक, त्याच्या पायपा खाली फेक ना, ती कावा येईल कामा.
वरचा जेवढा पण पेपर आहे ना सगळा काढतो.
ना ती
हा हा ठेव ठेव तिथं आठव खाली टाक ते हे
ते सगळा काढ
थांब इथं लटकवतो.
हे आपली तंदुरीच्या याच्यावर टाक, तंदुरीच्या याच्यावर, तंदुरीची का बट्टीवर टाक.
ते कार सगळं. ते चाकू घे ना.
लालदा
काय
शेंगा करतील ना.
आता सगळा सामान आपल्याला लिहून ठेवा. थोडं सामान वारवाल आपल्याला ते.
व्यवहार
हा म्हणजे कसं जरा पाला नंतर कमी टाकायला लागेल ना आपल्याला.
काय नाही, चिकन एक किलो अजून वाढवायचं.
बरं इकडून इकडून. हा तो हा हा तो तो
नाही कपडे
अरे या टायमाला हाच गाणं बोलतोय यार.
पाला करताना पहिले, मग त्याच्यानंतर पोपटी येईल बाहेर.
जीव रंगला
आता पिला ना सगळे.
कधी वरला.
Happy birthday to you.
हे चमचे हा ना ते.
अंडा.
पीस का तोडून बघा एक
कच्चा कच्चा
हा
नाही
नाही रे, शिजलाय.
जले.
नाही करपले
हा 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 हा.
मी ट्राय करतो.
ते यो शिजलाय मजबूत शिजलाय.
नाही, बरोबर झाला, करपला एकदम पीठ झाला.
थांब थांब, थोडा वेळ ठेव जायला, तुला बी चटका नाही लागला.
ते मग
मक्यांचा कार्यक्रम झाला.
मागचा कार्यक्रमच झाला.
ते बाजूला असते ते, असं मधीन नाही निघत.
अरे रास
एक साईड नाही झालं
जास्त का झाली
जाम चल.
आपट आपट
ना झाली खाली.
राजू, चल ना, खाली झाली ना, बाद झाली.
जास्त झाली.
तेव्हा अंडी फुटली.
अंडी फुटली, सगळी अंडी फुटली.
अरे अजून
बाजूला
याला पलटी मार, थांब जरा.
काय लेग पीस वाटते.
उचल उचल.
पावरा काम आहे.
ठीक आहे, मग तेवढा पण येणार झाला. एक मरक्याला चिपाकलं वय
हा म्हणून झालं ते.
हा हे बाजूला होतं रे, साईडला होतं.
साईडला. हा
हा म्हणून त्याचा कार्यक्रम, म्हणून त्यांचा
नाही तर मस्त हे बाय, हे शिजलाय बघ.
वाप एकदम शिजले पद्धतशीर लॉलीपॉप.
कार्यक्रम झाला. आता मग खतरनाक
काढ का फोटो काढला.
झाला कम्प्लीट.
अंडा बघ फोडून.
हम्म.
ओके.
अरे फुटलं ते.
हा फुटलं ना, तो फुटले एक.
यो घराले शिजले घरा.
हे खा खा.
हे बघ शिजलाय काय.
चला काही सर्व झाले, पोपटी वगैरे सर्व खाऊन. तर आजचा ब्लॉग इथे सेंड करतोय. कोणाला आवडला असेल तर एक लाईक करा, एक कॉमेंट करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.